तर आपण कणकीचा कोंब काढून आणलेला आहे आणि अशा पद्धतीचा कणकीचा कोंब काढून आणल्यानंतर आपण त्याची छोटे छोटे बारीक अशा पद्धतीने जशी आपण कोबीची भाजी करतो तसे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि या तुकड्यांना शिजू उकडायचं आहे. उकडून घेतल्यानंतर जसे आपण त्याला पिळून घ्यायचं, पिळून घेतल्यानंतर थोडा जर आपल्याला मिक्सरमध्ये याचं जर आपण थोडं पेस्ट म्हणून त्याचा वापर केला फोडणीच्या वेळी तर अगदी चांगल्या पद्धतीनं त्याचा स्वाद येतो. आणि अशा त्यात थोडंसं आपलं चटणी मीठ म्हणजे जसं आपण रेग्युलर भाजी करतो अशा पद्धतीची याची भाजी आपण काढा. असा आपण तो खुरपी किंवा कोयत्याच्या सहाय्यानं कवळा असतो तर त्याला कट करायचा आहे. तर तो आता निघालेला आहे. तर ह्याला बाहेर घेऊन मग याच्यावर असणारं सगळे त्याच्यावरचे जे कवर असतात पानांचा तो.